देवाबद्दल प्रत्येकाच्या मनात आस्था असतेच. आता नुकत्याच काही दिवसापूर्वी प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पांचे आगमन झाले. कोरोनाचे सावट असताना प्रत्येक मंडळासह घरगुती गणपती मंडळांनी खबरदारी घेतली आणि लाडक्या बाप्पांना शेवटचा निरोप देण्यात आला. हीच आस्था आणि परंपरा भातकुली तालुक्यातील कानफोडी गावातील माजी सरपंच मनोहर खेडकर यांनी गेल्या 43 वर्षापासून जोपासली आहे. त्यांच्या घरी नित्यनियमाने दरवर्षी पूजा अर्चना केली जाते. मात्र यावर्षी सुद्धा कोरोनाचे सावट असल्यामुळे साध्या पद्धतीने बाप्पांची पूजा अर्चना करण्यात आली. रविवारी घरातील मोठा मुलगा केंद्रीय मानव अधिकार सुरक्षा संघटना नागपूरचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र खेडकर, लहान मुलगा सुरेंद्र खेडकर, संदीप खेडकर, सुनांसह नातवंड यांनी बाप्पांची आरती केली. छोट्या नातवंडांनी सुद्धा मोठ्या आस्थेने बाप्पांची आरती केली. रविवारी बाप्पांना शेवटचा निरोप घेण्यासाठी महाप्रसाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक भूषण बनसोड, केंद्रीय मानव अधिकार सुरक्षा संघटना महाराष्ट्र प्रभारी पद्मापुरी, सहसचिव करीम लालूवाले, महिला उपाध्यक्षा मीरा कोलटेके, नागपूर शहर अध्यक्ष गणेश जांभूळकर, संघटक संतोष कोलटेके उपस्थित होते.
मूळ गाव काकडा आहे, तालुका अचलपूर, जिल्हा Amravati. 1966 साली कानफोडी येथे आमचं प्रस्थान झालं आणि सुरुवातीला मी काकड्याला असताना 1956 सालापासून गणपती बसवत आहोत, म्हणजे पहिल्या वर्गात असताना. तेव्हापासून तर 1965पर्यंत काकडा येथे गणपती बसवला. त्यानंतर वडील इथं आले, इथं आमचं प्रस्थान झालं. त्यानंतर जेव्हा माझा मोठा मुलगा रवींद्र खेडकर याचा जन्म झाला 1977 साली, म्हणजे 2/2/1977, तर मग 78पासून मी इथंच गणपती स्थापना केली. म्हणजे आज कमीत कमी म्हणजे 43 वर्ष, म्हणजे आता हा गणपती स्थापना ही 43 वर्षाची आहे या ठिकाणी. तर 43 वर्षापासून आमचा हा कार्यक्रम म्हणजे व्यवस्थित थोडक्यात पण पद्धतशीरपणे आम्ही करत असतो दरवर्षी.
कर मुक्काम पोस्ट कानफोडी, तालुका भातकुली, जिल्हा Amravati येथील रहिवासी असून मी केंद्रीय मानव अधिकार सुरक्षा संघटन दिल्ली, Maharashtra राज्य, त्याचप्रमाणे मी नागपूर जिल्हा अध्यक्षपद म्हणून काम करतो. माझी निवड ही Maharashtra राज्य प्रभारी सौ पद्माताई पुरी, Maharashtra सचिव भूषणभाऊ बनसोड, Maharashtra सहसचिव करीमभाई लालूवाले यांच्या अध्यक्षतेखाली झाली. मी गेल्या 2 वर्षापासून केंद्रीय मानव अधिकारमध्ये सुरळीतपणे काम करीत आहे. आज कानफोडी याच एका छोट्याशा गावात माझ्या घरी गणपती विसर्जनाचा कार्यक्रम आहे. अगदी साध्या पद्धतीने कार्यक्रम सुरू होत आहे. आज कार्यक्रमाला इथे उपस्थित असलेले मंडळी Amravati जिल्हा महिला उपाध्यक्ष मीराबाई कोलटेके, संतोषराव कोलटक्के, गणेशराव जांभूळकर, करीमभाई लालूवाले, भूषणभाऊ बनसोड, अनेक मान्यवर मंडळी इथे आलेली आहे आणि अगदी साध्या पद्धतीने माझ्या घरच्या विसर्जनाचा कार्यक्रम होत आहे. धन्यवाद.
सपना कोलटेके, Vidarbha news, Bhatkuli.